विविध क्षेत्रात अल्पावधीत आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या स्वयंम शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष Somnath Vaidya यांच्या वतीने सोलापुरातील पत्रकारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली. हा कार्यक्रम श्रमिक पत्रकार संघाच्या पुढाकारातून मान्यवर संपादकाच्या उपस्थितीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात पार पडला. यावेळी दैनिक संचारचे संपादक तथा श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळे, दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक नितीन फलटणकर, दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांत माने, फाउंडेशनचे अध्यक्ष Somnath Vaidya, Solapur श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजय देशपांडे, दैनिक जनसत्तेचे संपादक सरदार अत्तार, दैनिक कटुसत्तेचे संपादक पांडुरंग सुरवसे, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, इन न्यूज चॅनलचे प्रमुख समाधान वाघमोडे, the news plus चॅनलचे संचालक तात्या पवार, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले, सामाजिक कार्यकर्ते महादेव बगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. उपस्थित संपादकांनी पत्रकारांच्या पाल्यांना मार्गदर्शन केले. श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक केले. उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी स्वागत केले. सूत्रसंचालन दत्ता मोकाशी यांनी केले, तर विजयकुमार राजापुरे यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार आणि पाल्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.